मस्त चमचमीत आणि पटकन होणारी भाजी आलू वांग्याची भाजी आज मी करणार आहे. नमस्कार, मी अर्चना, कुक विथ अर्चना या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत करते. सर्वजणी कशा आहेत? मस्त आहेत ना? मस्तच राहा. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मस्त टेस्टी अशी आलू वांग्याची भाजी करून घेऊया. आलू वांग बनवण्यासाठी पाव किलो वांगे घेतलेत आणि 2 मध्यम आकाराचे बटाटे घेतलेत. नंतर थोडं खोबरं, हिरवी मिरची, अद्रक, लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतली. आता आपण थोडं खोबरं, हिरवी मिरची, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर आणि कढीपत्ता हे सर्व मिक्सरला काढून घेणार आहोत. कढीपत्ता यासाठी मिक्सरला काढून घ्यायचा, त्यातले पोषण तत्व जेवताना जातच नाही, कारण की आपण कढीपत्ता फोडणीला दिला की जेवताना साईडला काढून टाकतात, त्यामुळे कढीपत्ता पण मिक्सरला काढून घेऊ. आता हे वाटण तयार झालं आहे. टोमॅटो पण मी मिक्सरलाच काढून घेणार आहे. हे वाटण काढून घेते वाटीमध्ये. आपले आलू वांग्याची भाजी खूप टेस्टी होणार आहे. टोमॅटो चिरून मिक्सरला काढून घेते. टोमॅटो मिक्सरला एकदम बारीक करून घ्या. आता आपण आलू वांग्याला फोडणी देऊन घेऊया. फोडणी देण्यासाठी मी इथे 2 माप तेल घेतले आहे. तेल ओतून घेते. वांग्याची भाजी खाऊन जर कंटाळा आला असेल तर आपल्याला हे आलू वांग्याचं ऑप्शन खूप मस्त आहे. एकदा करून बघा ही रेसिपी. आता 1 चमचा मोहरी टाकून घेते, 1 चमचा जिरे. जिरे आणि मोहरी तडतडली आहे, त्यामध्ये मी कढीपत्ता टाकून घेते. आता मस्त कढीपत्ता तडतडला, त्यामध्ये आपण जे वाटून घेतलेलं वाटण आहे ते पण टाकून घेऊ. वाटणाचा थोडा थोडा कलर चेंज झाला की त्यामध्ये आपण वाटून घेतलेले टोमॅटो टाकून घेणार आहोत. व्यवस्थित तेलामध्ये असं मिक्स करून घ्यायचे. आता वाटून घेतलेले टोमॅटो पण टाकून घेतले. मसाला मस्त असा तेलामध्ये छानपैकी शिजवून घ्या. यामध्ये मी आता लाल तिखट टाकून घेते. सुरुवातीला लाल तिखट थोडंसं टाका, नंतर वांगे टाकल्याच्या नंतर पण टाकायचे. अर्धा चमचा हळद टाकून घेतली, 2 चमचे धने पावडर टाकून घेते.
आणि घरचा जो काळा मसाला आहे तो पण मी 1 चमचा टाकून घेतला आहे. तुमच्याकडे नसेल तर कांदा लसूण मसाला टाकू शकता. सर्व पावडर मसाले चांगले तेलामध्ये मिक्स होऊ द्या. 5 मिनिटं असं शिजू द्या. मग आता बटाटे टाकून घेऊ. बटाटे मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. त्यामध्ये बटाट्यासाठी थोडंसं मीठ टाकून घेऊया आणि पूर्ण भाजी केल्याच्या नंतर थोडंसं मीठ टाकायचं आहे. आता त्यावर ताट झाकून ठेवले, त्यावर अर्धा ग्लास पाणी ओतून ठेवते, म्हणजे भाजी शिजत शिजत वरचं पाणी पण गरम होईल आणि तेच पाणी आपल्याला भाजीला टाकता येतं. अशा अधूनमधून प्लेट उचलून व्यवस्थित भाजी अशी परतून घेत राहा, म्हणजे करपणार नाही. भाजीवर असं ताट झाकून ठेवलं ना, खाली भाजी चिटकत पण नाही आणि आपल्याला पाणी पण गरम करून भेटतं, दोन्ही पण फायदे होतात. आता आपण बटाट्यामध्ये थोडंसं पाणी ओतून घेऊ. भाजीवर असं प्लेट ठेवलं की 5 मिनिटांनी प्लेट साईडला करून मधली भाजी परतून घ्यायची आणि परत प्लेट झाकून घ्यायची. बटाटे आता शिजलेत का मी बघते. मस्त आता बटाटे आपले अर्धे कच्चे शिजत आले आहेत. आता त्यामध्ये आपण वांगे टाकून घेऊया. मस्त आता वांगे टाकून घेऊ. वांगे आणि बटाटे सुरुवातीलाच टाकायचे नाहीत, सुरुवातीला बटाटे टाकायचं म्हणजे बटाटे शिजायला वेळ लागतो. आता यामध्ये लाल तिखट थोडंसं टाकून घेतले आणि चवीनुसार मीठ पण टाकून घेणार आहे. वांगे आणि बटाटे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि सुरुवातीला जे पाणी ताटात होतं ते पण टाकून घेऊया. वांगे अजून शिजायचे त्यामुळे परत प्लेट झाकून त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी ओतून घेते. वांगे शिजण्यापुरतंच नंतर पण पाणी टाकणार आहे, उरलेलं पाणी फेकून देणार आहे. 10-15 मिनटं झालेत, आता वांगे बघूया शिजलेत का. वांगे पण शिजलेत, बटाटे पण मस्त शिजले आहे. वांगे बटाट्याची भाजी आता तयारच होत आली आहे.
भाजीवर कधीही प्लेट झाकून त्यामध्ये थोडं थोडं पाणी ओतून गरम करत राहिलं आणि तेच पाणीमध्ये ओतत राहिलं तर वेगळं आपल्याला पाणी गरम करायची गरज पण पडणार नाही आणि भाजी पण मस्त शिजणार आपली. प्लेटमध्ये पाणी ठेवल्यामुळे जे आपली कढईतली भाजी असते ती करपत पण नाही. आता आपण यावर कोथिंबीर टाकून घेऊया. किती सुंदर भाजी झाली आहे तुम्ही बघू शकता. तुम्हाला आणखीन थोडंसं पाणी वाढवायचं असेल तर वाढवू शकता. एकदम टेस्टी आणि चमचमीत अशी भाजी झाली आहे. तुम्ही आलू वांग्याची भाजी कशी करता ते मला कमेंटमध्ये सांगा. तुमची पण रेसिपी माझ्यासोबत शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कुक विथ अर्चना या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी कुक विथ अर्चना मराठी या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. आता आपण नवीन रेसिपीत भेटूया. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, परिवाराची काळजी घ्या आणि मस्त मस्त कुक विथ अर्चनाच्या रेसिपी करत राहा. Thank you.